एक मोठी बातमी समोर येते. विवाहितेचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे. सासू नणंदेनं गळफास दिल्याचा माहेरच्याने आरोप केलेला आहे. नातेवाईकांचा जिल्हा रुग्णालयात आक्रोश सुद्धा बघायला मिळाला. जळगावच्या किनोदमधील ही घटना आहे. जळगावच्या चोपडा तालुक्यातील माहेर असलेल्या गायत्री कोळी या विवाहितेचा संशयास्पद मृत्यू झाल्याचा प्रकार समोर आलाय. ही घटना उघडकीस आल्यानंतर विवाहितेच्या माहेरच्या नातेवाईकांनी किनोद येथे धाव घेतली. यावेळेस तिच्या अंगावर मारहाणीच्या खुणा आणि जखमा आढळल्यात. तसंच विवाहितेची सासू आणि नणंद यांनी तिचा गळा दाबून खून केल्याचा आरोप मयत महिलेच्या माहेरच्यांनी केला.
ताई, नेमकी काय घटना आहे, काय विषय?
त्यांचं घर बांधणं चालू होतं, ते पैसे मागत होते तिला.
पैसे माग आमले दुपारी फोन करला होता, सकाळपासून मारी राहिली ते तिले पैशांसाठी.
ती जी मायलेकी मारत होते त्या तिच्या घरच्यांना बी मारलं तिले.
कुठली घटना आहे?
कोकी नव्हती, बिना मायचं लेकरू होत, माय आठवत नाही तिले.
किनोत. किनोत.
कसं मारलं ताई?
त्यांना नल्ली दाबी दिली ना, नंतर लटकाई दिली तिले.
आणि मग लटकावली फाशी द्यायला.
पहिले मारहाण केली त्यांना, पोटात बी
मारहाण करीस.
मारा वनवे ते पोत तो टाकली
मारलं हे गैर, तोंडावर मारलंय आणि मग नंतर लटकावून दिली तिला फाशीला.
गैर वन.